हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? चला आज बनवूया breadpakora. खूप टेस्टी लागतो आणि काही खावं असं वाटलं की आपण घरीच करून खाल्लेलं कधीही चांगलं असतं आणि झटपटही होतं. तर त्यासाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतले आहे. तर आपण मसाला तयार करून घेऊ. त्यामध्ये क कढईमध्ये आपण तेल टाकले आहे, जिरे आणि मोहरी टाकले आहे अर्धा अर्धा चमचा आणि दोन कांदे टाकले आहे. छान परतून घ्यायचे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही करू शकता, पण मी इथे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण पेस्ट करून घेतली होती, कुटून घेतली होती, ती ॲड केली आहे. म्हणजे लहान मुलं जरी जरी खाल्ले तर त्यांना मिरची म्हणजे तिखट लागत नाही, तर तुम्ही त्या अख्ख्या मिरच्याही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, धने पावडर एक चमचा, लाल मिरची पावडर. जसं आपण हिरव्या मिरच्या ॲड केल्या आहेत, पण लाल मिरची पावडर टाकल्याने एक वेगळीच टेस्ट येते आणि छान मिक्स करून घ्यायचे. नंतर बटाटे कुस्करून टाकायचे त्यामध्ये. आणि फ्रेंड्स, घरचे क घरचे पदार्थ केल्याने कधी पण चांगलेच असतात, हायजेनिक असतात. बाहेरचे तुम्हाला माहिती आहे की व्यवस्थित होत नाही, त्यामध्ये थोडासा वेळ लागतो, पण छान टेस्टी घरच्या घरी आपण खावंसं वाटलं की लगेच करू शकतो. मिक्स करून घ्यायचे, थोडेसे मीठ टाकायचे चवीनुसार आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, रेडी आहे आपला मसाला. तर आपण आता बॅटर तयार करून घेणार आहोत. त्या त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतले आहे, हळद, मीठ, ओवा घेतला आहे अर्धा चमचा आणि छोटस थोडासा सोडा घेतला आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचे. हवं तर यामध्ये लाल मिरची ॲड क केलेली आहे मी, पण तुम्ही स्किप करू शकता, कारण ऑलरेडी आपण भाजीमध्ये मिरची टाकलेली आहे. हे बघा, या प्रकारे बॅटर तयार करायचं. नंतर बे ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आणि असे कट करून घ्यायचे त्रिकोणी आकारामध्ये. वरतून आपण केलेली भाजी जी पसरून घ्यायची ब्रेडवर छान, आणि त्यावर दुसरा एक ब्रेड ठेवून छान त्याला हे करून घ्यायचे, मिक्स फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, या प्रकारे. दुसरा अजून एक मी तयार करून दाखवते. बाहेर त हवी तशी स्वच्छता राहत नाही आणि आपल्याला वेगवेगळे आजार होतात, त्यासाठी आपण कधी पण घरचेच खाल्ले पाहिजे.
खूप लवकर बनतो हा आणि खूप छान लागतो, टेस्टी. तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे रेडी करून घ्यायचे आणि जे आपण बॅटर तयार केले आहे बेसनाचे त्यामध्ये व्यवस्थित कोटिंग करून आपण छान गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय. हे पहा, ह्या प्रकारे बघा किती छान एकदम मार्केटसारखे टेक्स्चर आलेले आहे सम याला ब्रेड पकोड्याला. तर तुम्ही पण थंडीच्या दिवसामध्ये किंवा कधी पण तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता. हे पहा, रेडी आहे आपला breadpakora. फ्रेंड्स, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता आहात कमेंटमध्ये नक्की कळवा. हे पहा, रेडी आहे आपला खूप टेस्टी breadpakoda. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.